तुम्ही कितीही जिम करा, डाएट करा, तरीही पोटावरचं फॅट जात नसेल, बहुतेक तुमचा प्रॉब्लेम कॅलरीज नाही तर ते हार्मोन्स आहेत. नमस्कार मित्रांनो, मी शिवराज पुन्हा एकदा BusyButFitकडून तुमचं स्वागत करतो. जेव्हा स्ट्रेस हार्मोन वाढते तेव्हा शरीरामध्ये फॅट होल्ड करून ठेवतात, विशेषतः पोटाजवळ. त्यासोबत इन्सुलिन डिस्टर्ब झाले की शुगर क्रेविंग्स अनकंट्रोल्ड होतात. म्हणजे तुम्ही कमी खात आहात तरीसुद्धा तुमचं शरीर फॅट बर्न करत नाही. म्हणून मी फॅटवर नाही काम करत, तर मी हार्मोन्सवर काम करतो आणि ते सुद्धा नॅचरली. जर तुम्हाला तुमचं हार्मोनल इम्बॅलन्स किंवा हार्मोन बॅलन्स करायचं असेल तर फक्त रिसेट असं कमेंट करा. याच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी नक्की कनेक्टेड राहा. धन्यवाद.